ब्राह्मण विद्या ही विद्या म्हणून महत्वाची मानित. माणूस विद्वान असला आणि मग तो जरी सद्गुणी नसला तरी ते त्यास पूजार्ह मानित. पूजार्ह म्हणजे पूजा करण्यास योग्य. म्हणजे एखादा व्यक्ती जर विद्वान असला, हुशार असला आणि त्याच्या अंगी बाकीचे गुण चांगले नसले, दुर्गुण असले, वाईट गुण असले तरीही ब्राह्मण त्याला पूजार्ह मानित, म्हणजे पूजा करण्यास योग्य, पूजनीय असे मानित. ते म्हणत की, म्हणजे ब्राह्मण म्हणत की, राजाला स्वदेशी पूज्य मानतात, राजाला स्वतःच्या देशातच पूज्य मानतात, परंतु विद्या ही सर्वत्र पूजनीय समजली जाते. त्यांना सुचवावयाचे असे की विद्वान हा राजापेक्षा थोर आहे. भगवान बुद्धांनी विद्या आणि प्रज्ञा यात भेद केला आहे, म्हणजे फरक केला आहे. तो भेद, तो फरक म्हणजे ज्ञान आणि शहाणपणा यांच्यामधील भेद आहे.